नमस्कार, अ, मी तुषार हाके, आपल्या सर्वांचा कृषी सल्लागार. आणि आज आपण या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहे, ज्या प्लॉटसाठी आपण मार्गदर्शन केलं होतं. तर अ, आत्ता ॲक्च्युअल प्लॉटची काय कंडिशन आहे हे आपण पाहण्यासाठी इथं प्लॉटवरती आलेलो आहे. अ, गेल्या एक तीन चार महिन्यापूर्वी आपण अ, ह्या प्लॉटचा व्हिडिओ पण टाकला होता, ज्यावेळेस त्याची इनिशियल स्टेज काय होती हे आपण सर्वांनी पाहिलं आहे. पण आता जस्ट रिसेंटली आपण अ, ह्या प्लॉटसाठी अ, योग्य वेळी आणि योग्य मार्गदर्शन करून अगदी छान पद्धतीने हा प्लॉट आलेला आहे. तर आता इथं आपण ऊसाच्या कांड्यांची संख्या मोजणार आहे. अ, तर तुम्ही पाहू शकता, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, म्हणजे ऑलमोस्ट तीस ते पस्तीस कांड्यावरती हा ऊस आहे. अं, इथं ॲक्च्युली भरपूर अं, कांड्या आहेत, पण अं, आपल्याला म्हणजे ऊस वाढला असल्यामुळे बनते ऊस वाढला असल्यामुळे आपल्याला प्रत्यक्षात प्लॉटमध्ये जाता येत नाही, कारण ऊस चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे. आणि जर आपण आज जाण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही बघू शकता ऊस हा मोडणार आहे, कारण अं, पहिली गोष्ट ऊसाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने आहे. त्यानंतर अं, तुम्ही पाहू शकता इथं की हा पूर्णपणे ऊस चवळलेला होता. जे आपले शेतकरी आहेत त्यांच्या कष्टाला खरंच सलाम आहे. त्यांनी वेळोवेळी ऊसाचं पाचट काढून इथं तुम्ही पाहू शकता खाली की पूर्णपणे त्यांनी पाचट ऊस चवळून जे काही पाचट आहे दोन सऱ्याच्या मध्ये दाबलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता हे काय झालंय तर पाचट काढल्यामुळे ह्यात बॅक्टेरिया सोडलेले आहेत, जीवाणू, आणि पूर्ण पाचटाचं विघटन झालेलं आहे. आता जसं जसं पाऊस होईल किंवा ज्या पद्धतीने होईल हे पाचट पूर्ण ह्याची माती होणारी, जे की सेंद्रिय कर्ब सुधारण्यासाठी मदत होती. तुम्ही बघू शकता इथं म्हणजे पूर्ण डिकम्पोज होतं हे. आणि दुसरी गोष्ट आता हे जे त्यांनी पाचट इथं हे केलेलं आहे त्याच्यामुळे एक तर दुसरी गोष्ट हे जे आता इथं नवीन जो कोमारा निघलेला आहे तर ह्याची ग्रोथ खूप झपाट्याने होते, म्हणजे ॲक्च्युअल ऊसापेक्षा जास्त वजन अं, हे जे नवीन कोमारे आहेत ह्याचं भरतं. आणि एक चांगल्या प्रकारे उत्पन्नाची अपेक्षा आहे आणि एक सरासरी शंभर ते एकशे दहा टन अं, ह्या प्लॉटमध्ये ऊस निघल अशी म्हणजे त्यांची पण खात्री आहे. आणि जे मार्गदर्शन केलं त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलेही रासायनिक खतं औषधं न वापरता जर सेंद्रिय पद्धतीने किंवा नैसर्गिक पद्धतीने जर शेती केली तर नक्कीच शेतकऱ्यांसाठी अ, चांगल्या पद्धतीने होईल. आपला वेळही वाचतो, खर्चही वाचतो. आणि आपला एकच मोटो आहे की म्हणजे आपण कोणत्याही रासायनिक अ, खत.